नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आहेत आमचे पित्र आणि पित्रासाठी मी स्वयंपाक केलेला आहे. पूर्ण ब्लॉग तो शूट नाही केला, पण थोडंसं दाखवत आहे तुम्हाला. इथे पाहू शकता मी जे काय केलेलं आहे. आणि आज मी थोडंसं लवकर उठले, साडेचारला स्वयंपाकाला लागले, म्हणजे पहाटे उठून, कारण मी एकटीच होते करण्यासाठी. आणि आपल्याला थोडं थोडं जरी करायचं म्हटलं तरी पित्राच्या स्वयंपाकामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वगैरे असतात, त्यामुळे तर आता मी तुम्हाला दाखवत आहे मी काय काय केलं आहे. इथं इथं पाहू शकता हे वरण केलेलं आहे आणि वरणाला छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि आपला सगळा स्वयंपाक सकाळी दहा वाजेपर्यंत झालेला होता. तिथं पहा गोड भजी केलेत, परत उडीद वडे केलेत, साधी भजी केलेत आणि कुरडई पापडी वगैरे केलेली आहे. आणि इथं काय इथं भज्यांचा प्रकार दाखवते मी तुम्हाला. आणि सोबतच इथं सगळ्या भाज्या केल्यात, देठ, गवार, भेंडी, मासवडी, आळूवडी, बटाटा, कारलं, मेथीची भाजी, खूप साऱ्या भाज्या म्हणजे. आणि ही कढी आहे, वरण आहे आणि इथं खीर केलेली आहे मस्त अशी तांदळाची, भात, चपात्या आणि आपल्या ज्या काय भाज्या म्हणजे फळं वगैरे आहेत ते मी कट करून ठेवले. आता इथं ताट भरत आहे नैवेद्याचं आपलं साधंच, आणि हे ताट भरून ठेवत आहे सगळं काही ताटामध्ये ठेवून. थोडीशी झलक दाखवत आहे ब्लॉगची, कारण पूर्ण ब्लॉग शूट करायचा म्हटलं खूप वेळ गेला असता, की एवढं सगळं दाखवायचं हळूहळू म्हटल्यावर काही खरं नाही. त्यामुळे अगदी थोडंसं नाही भातावरतीच आता सगळं टाकून घेत मी. वरण, कढी वगैरे सगळं भातावरच टाकून घ्यायचं आहे. इथं थोडीशी वाटीत खीर वगैरे घेते नैवेद्याच्या ताटावर ठेवायला. आणि खीर खूप छान झाली, तांदळाची खीर अशी आपण जर घरी करून खायचं म्हटलं तर अजिबात चांगली लागत नाही, पण असे पित्राच्या स्वयंपाकात जे काय बनवतो आपण ते सगळंच खूप छान होतं. आणि हे ज्या भाज्या बनवतो ह्या पण खूप छान होतं. तसं तर ह्या भाज्यांना आपण काय दुसरं घालत नाही, लसूण वगैरे असं, मिठातच म्हणजे उकडतो आणि हिरव्या मिरचीचं थोडंसं वाटण टाकून ह्यांना करत असतो. अगदी हलकंसं हिरव्या मिरचीमध्येच बनवतो, तरी पण खूप छान आणि टेस्टी लागतात. म्हणतात ना साधारण बनवलं की छानच लागतं. हे पहा, हे आपलं ताट भरून झालेलं आहे आणि ह्या ताटात फळं वगैरे मी नंतर ठेवलेत. आणि सोबतच आता हे नैवेद्य दोन चपात्या, परत त्याच्यावरती भात, बाकी सगळं काय आहे ते भरून हा नैवेद्य आपल्याला म्हणजे कुस्करायचा आहे, जो की बाहेर आपल्याला गाईला वगैरे आणि नाही का आपण घास टाकतो वरती, त्याच्यासाठी. तर हा सगळं कुस्करण्यासाठी त्या मिस्टरांना म्हटलं सगळं एकत्रच घ्या ओतून आणि ते चुरण्यासाठी, तर ते त्याच्यामध्ये सगळं टाकून घेतात ते कढीमध्ये, कढी, खीर वगैरे, भजी, भाज्या सगळं एकत्रच कुस्करणार आहेत म्हणूनसाठी.
ते मांडून घेतात ते सगळं त्याच्यावरती. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि एकदम छोटंसं रेसिपी आहे आपली. रेसिपी कसली, फक्त दाखवत आहे काय काय केलं ते. तर सगळ्यांनी लाईक जरूर करा. आणि मिस्टर एकदम नकनक नकनक टाकतात ते त्याच्यावरती. त्यांना म्हटलं थोडंसं दोन बोटात जेवढं बसेल तेवढं टाका, पण कसलं आलं आहे त्यांचं, त्यांना वाटते वायाला जाते, पण वायाला नाही जात. अशा ह्याच्यामध्ये टाकायचं असतं भरपूर, कारण आपण त्यांच्याच नावाने हे सगळं करत असतो. म्हटल्यावरती बाहेर आपण जे घास टाकतो कोण ना कोण खातं तर ते त्यांच्याच नावाने जातं ना. आता ही फळं वगैरे चिरलेली आहेत, हे पण आपण थोडं थोडं टाकून घेऊया त्याच्यावर नैवेद्यावरती. काकडी, पेरू, डाळिंब, सफरचंद. अजून मला भोपळा मिळाला नव्हता तर भोपळा नाही टाकला मी. हे पहा, त्याच्यावर थोडंसं तुपाची धार पण टाकलेली आहे नैवेद्यावरती. आणि आता ह्यांना म्हटलं ते चुरून घ्या, तर ते चुरून घेतात ते. म्हणजे आणि पाऊस इतका पडतोय ना की काय बोलायची सोय ना. खूप सारा पाऊस आहे आज, नको झाले त्या पावसाने.